श्री स्वामी समर्थ. मिथुन राशीच्या व्यक्तिमत्वात अचानक बदल होणार आहे. महत्वाकांक्षा, परिवर्तन आणि भ्रम यांचं मिश्रण असलेला असा हा महिना असणार आहे. नवीन आत्मविश्वास तुमच्यामध्ये जरूर येईल, लोकांना प्रभावित करण्याची क्षमता तुमच्याकडे येईल, परंतु थोडासा दिखाऊपणा वाटेल. तुमच्या वागण्यात, तुमच्या बोलण्यामध्ये ना एक प्रकारचा कृत्रिमपणा येणार आहे. याचमुळे लोक तुमच्याकडे थोड्याशा वेगळ्या नजरेनं पाहतील, कधी कुतूहलाने तर कधी आकर्षणाने आणि कधी थोड्याशा भीतीने. अतिशय फास्ट आणि क्विक डिसिजन्स तुमच्याकडनं घेतले जातील, पण एक लक्षात ठेवा की अवास्तव वेग निर्णयामध्ये चुकाही घडवून आणू शकतो, त्याची काळजी घ्या. खूप मोठ्या मोठ्या संधी तुमच्याकडे या महिन्यात चालून येतील, परंतु कुठलेही सडन डिसिजन्स तुम्ही घेऊ नका. त्या ज्या काही संधी तुमच्याकडे आल्या आहेत त्याच्या मागचं सत्यही तुम्ही एकदा चाचपून बघा. आपला इगो, भ्रम आणि अवास्तव अपेक्षांपासून सावध राहा. लोकांच्या बोलण्यानेही कदाचित तुमचं मन भरकटू शकेल. अनपेक्षित बदल आणि अनपेक्षितपणे एखाद्या गोष्टीकडे अट्रॅक्ट होणं आणि अनपेक्षितपणे वाद होणं हे टाळा. जर तुम्ही बुद्धी, संयम आणि जागरूकता ठेवली ना तर तुम्ही आयुष्यात अशा उंचीवर जाऊन पोचाल ज्याचा विचार करायलाही लोकांना भीती वाटते. हा महिना नव्या ओळखींचा आहे, नव्या व्यक्तिमत्वाचा आहे, नव्या महत्वाकांक्षांचा आहे. स्वतःला त्यात हरवून मात्र घेऊ नका. स्वतःला नव्याने तयार करा आणि कुठलेही निर्णय उतावळेपणाने मात्र घेऊ नका. श्री स्वामी समर्थ.